परमपूज्य मोरे दादा आणि आम्हा सर्व सेवेकरांच्या हृदय मंदिरात विराजमान झालेले त्र्यंबकेश्वरचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. दरबारातील उपस्थित भाविक सेवेकरी बंधू भगिनींना विनम्र अभिवादन. आज आपल्या दत्त वाचन पूर्ण झालंय. गुरुचरित्र या वेदतुल्य ग्रंथाचं पठण करताना गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे आणि या 7 दिवसामध्ये प्रत्येकाला काही ना काही अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. 7 दिवसात आला नाही तर नंतर नक्कीच अनुभव येणार, कारण गुरुचरित्र वाचणारा सेवेकरीच मुळात भाग्यवान असतो. कारण गुरुचरित्र वाचण्यासाठी महाराजांच्या इच्छेशिवाय तुम्ही वाचूच शकत नाही. कारण या मार्गामध्ये येणं सोपं, जाणं त्याहून सोपं आणि टिकणं कठीण असा हा मार्ग आहे. नुकतीच आपल्या सेवा केंद्रामध्ये नैवेद्य आरती स्वरूपात सेवा झालेली आहे आणि दिवसभरामध्ये सकाळच्या वाचनानंतर वेगवेगळे यज्ञ या व्हिडिओ टाकलाय आपण की गुरुचरित्र वाचनाचे नियम, परंतु अजूनपर्यंत बऱ्याच सेवेकरी, बऱ्याच बाहेर सेवेकरी नाही म्हणता येणार की गुरुचरित्र स्त्रियांनी वाचावे का, इथपासून प्रश्न असतात. परंतु आपण सर्व खूप भाग्यवान आहोत, कारण आपण आध्यात्मिक असू द्या, होम हवन असू द्या, षोडशोपचार पूजा असू द्या, गुरुचरित्र असू द्या, कुठलीही सेवा परमपूज्य गुरुमाऊलींनी, सद्गुरु तेजोनिधी मोरे दादांनी सर्व अधिकार आम्हा स्त्रियांना दिलेले आहे. कारण स्त्रियाच मल्टीटास्किंग करू शकतात हे मोरे दादांनी जाणलेलं होतं. आणि गुरुचरित्र स्त्रियांनी वाचावे का, तर सगळ्यात पहिलं त्यांनी आपल्या घरामध्ये आपल्या पत्नीला वाचावयास झालंच पाहिजे. नाही झालं तर मी केंद्रात आरतीला येणार नाही. आणि आपण एक प्रकारची दादागिरी करायला लागतो. केंद्र आपण मठ मंदिर म्हणत नाही, केंद्र म्हणतो. केंद्र म्हणजे आधाराची भिंत, विश्वासाचा पाया, इथं मिळते सर्वांना गुरुमाऊलींची माया. केंद्र म्हणजे केंद्रबिंदूच्या भोवती आपण सर्व सेवेकरी, तेव्हा फक्त आणि फक्त आपल्याला केंद्राचा मार्गच वाचू शकतो. तारक मंत्रामध्ये आपण पाहिलेलं आहे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. कारण आपल्याला माहिती स्वतःला, आपल्याला आयुष्यामध्ये आपण सेवेत आल्यापासून ब्रह्मांना आज्ञा करणे इतके आपण मोठे नाही, कारण त्यांच्या इच्छेशिवाय पानही हलू शकत नाही. मागच्या वेळेस मी सांगितलं, तळेगावची यशवंतनगरची लोकसंख्या इतकीच आहे का? मुळीच नाही. कारण इथं आत येणारा बसणारा सेवेकरीच मुळात भाग्यवान असतो. महाराजांच्या इच्छेशिवाय तिथून मंडपाच्या आतही तुम्ही येऊ शकत नाही. कित्येक लोक रस्त्याने जाताना पाहतात, पारायणाची पाटी पाहतात, महाराजांचा फोटो पाहतात, आम्हाला जायचंय एकदा. आम्ही स्वामींचे रील पाहिले, आम्ही खूप ऐकले. स्वामी सेवेच्या बाहेरचं नियोजन असतं, हे तुमच्या आमच्या बरोबर माझ्या बरोबर झालं असेल म्हणून आज इथं आपण उभे आहे. कारण आपल्या बरोबर जर चमत्कार झाले नसते तर आपण नमस्कार केला नसता. कारण आज समाजामध्ये जर पाहिलं आपण टेक अँड गिव्ह पॉलिसी, मी इथं येते तर मला काय मिळणार आहे? महाराज एकाही आरतीचं कोणाचं काहीच ठेवत नाही, फक्त योग्य वेळेची वाट पाहत असतात. आपल्याला दमच मिळत नाही. मगाशी सांगितलं तसं एक आरतीला आलं तर मला खूप काय मिळालं पाहिजे, पण याच्या आधी तुम्ही काय केलेलं आहे? पूर्वजन्मीचं काय आहे तुमचं? खड्डा जेवढा मोठा खांडलेला असतो तो बुजवायला माती तेवढीच टाकावी लागते. तुम्हाला सेवेची माती जोपर्यंत टाकून तुमचा खड्डा बुजून लेवलला येत नाही तोपर्यंत कसे रिझल्ट येणार? तुम्ही खड्डाच बुजवत नाही आणि तुम्ही अपेक्षा करताय की माझं सगळं चांगलं झालं पाहिजे. आपल्या पत्रिकेनुसार, आपल्या वास्तूनुसार, आपल्या पूर्वकर्मानुसार गोष्टी आपल्या बरोबर घडतात. धर्मवृद्धी पावली म्हणजे कलियुगी माझ्यामुळं लोकांना त्रास होऊ नये, भक्तगण वाढत गेले, श्री गुरु गुप्त रूपाने राहिले. मग त्यांनी आम्हा सगळ्यांना काय ठेवलंय? पुस्तक रूपी गुरुचरित्र. साक्षात श्री गुरु दत्त गुरुदेव दत्तांनी ठेवलेलं हे पुस्तक रूपी गुरुचरित्र आम्हाला प्रसाद म्हणून काही अनुभव येतात. कधीतरी अतिथी देवो भव सांगितलंय गुरुचरित्रात. मुद्दाम तुम्ही पारायण चालू केलं, इथून दमून भागून गेल्या यज्ञ करून, पाहुणे येणार, स्वयंपाक करावा लागणार, मग तुमची ती सेवा असती, तुमची ती परीक्षा. दिवशी अनुभव आला. गाणगापूरचे शास्त्री माझ्याकडे आले, समोर जाणार होते, समोरच्या 8 मिनिटं समोरच्या व्यक्तीला उशीर होत होता आणि ते माझ्याकडे आले. त्यांना मी म्हणलं अतिथी देवो भव, तुम्ही तिथं जाण्याऐवजी इथं आले म्हणजे दत्तप्रभूंनी तुम्हाला पाठवलंय. त्यानंतर त्यांचा संध्याकाळी फोन आला, ओंकार दादांनी तुम्हाला इतकी छान सुविधा उपलब्ध केली, भव्य मंडप आहे, छान सुटसुटीत चौरंग ठेवलेले, जागा छान आहे, दरबार छान केलाय. दादांनी तर मला वाटतं 2-3 महिन्यापासून मला सांगितलंय ताई तुम्ही मार्गदर्शनला पाहिजे. तर इतकं प्रत्येक पहिल्या दिवशीचं वाचन 1 ते 9 अध्याय मराठी अर्थ सांगितलाय. Rajashree's व्यवसाय मंत्रा या युट्यूब चॅनल. कारण मला तसं सांगण्यात आलं की ताई आम्ही खूप गुरुचरित्र करतो पण आम्हाला समजत नाही अर्थ, किंवा दरवेळेस आम्हाला वेगळाच अर्थ समजतो. मग त्याचंच वाचन करून 1 ते 9 अर्थ वाचणं खूप गरजेचं आहे. गुरुचरित्र जर तुम्हाला समजलं तर जीवन जगण्याचं पूर्ण आयुष्य समजेल तुम्हाला. वेगवेगळे पैलू दिलेले आहेत तिथं, वेगवेगळे पात्र दिलेले आहेत तिथं. तुम्हाला मागच्याही वेळेस विचारलं, आज जर तुम्हाला विचारलं गुरुचरित्रातला बीज अध्याय कुठला, महत्वाचा अध्याय कुठला, कोण सांगतं? परंपरेचा आपला मार्ग आहे. गुरुवाक्य म्हणजे कामधेनू. आपली बुद्धी गहाण ठेवायची असते, गुरु सांगेल तेच आपल्याला ऐकायचं असतं. आपण स्वामी चरित्रामध्ये पाहिले, बसप्पा तेलीचा अध्याय किती आहे? 15व्या अध्यायामध्ये बसप्पा तेली जेव्हा महाराजांना कंठ आल्यानंतर पत्रिकेतले ग्रह देखील बदलतात. इतकं म्हणजे आपल्याला त्याच्यातून बोध निघत असतो रोज. तुम्ही किती पण गुरुचरित्र करा, प्रत्येक पारायणाच्या वेळेस तुम्हाला वेगळे वेगळे अर्थ निघत जातात, समजण्याच्या बाहेर आहे. जसं वेदांचे अर्थ कोणालाच कळालेले नाही. भारद्वाज शिक्षिकांनाही एखादी मुलं ऐकत 10 पैकी 2 पोरांना सांगता तू फक्त डबा खा, 2 पोरांना सांगता तू गप्पा मारत बस, 4 पोरांना अभ्यास देताय. मग आम्ही जुन्या सेवेकऱ्यांनी ओळखायचं ना, गोडी लावा ना नवीन लोकांना सेवेची गरज आहे. आज तुमच्या घरामध्ये पैसा अडका भरपूर आहे, आरोग्य नाही, घरात एकोपा नाही, पती पत्नीमध्ये मतभेद, दोघं नवरा बायको नोकरीला जातात, पोरांना संस्कार नाही, बाल संस्कारमधून मुलं घडतात. गरज आहे सेवेची, पण लोकांना सेवा म्हणजे खूप मोठं म्हणजे काहीतरी वेगळं वाटतंय. त्याच्यामुळे लक्षात घ्यायचंय, एकत्र कुटुंब पद्धती राहिलेली नाहीये. आजीची मांडी म्हणजे मुलाचं पहिलं विद्यापीठ होतं. काका काकी मामा मावशी नाते मुलांना समजत नाही. पाहुणे घरात आल्यानंतर तोंडाकडे बेदारल्यासारखे मुलं पाहतात, काय बोलायचं कळत नाहीये. संस्कार राहिले नाही, संवाद राहिला नाही. म्हणून मार्गाची गरज आहे आणि जिथं गरज आहे तिथं मार्ग सोपा करून सांगा. कृपया मार्गाबद्दल भीती आणि दहशत निर्माण करू नका. आज गरज पडणार नाही, कारण जो स्वतःपुरती सेवा करतो ती स्वार्थी सेवा, पण जेव्हा तो दुसऱ्यांना मार्ग समजावून सांगतो तेव्हा तुमचं तीर्थाटन झालेलं असतं. दुसऱ्या केंद्रामध्ये प्रचार प्रसार, दुसऱ्यांसाठी प्रचार प्रसार. आपल्या मार्गामध्ये गुरुमाऊली सांगतात महिन्याला 2 तरी सेवेकरी घडवा. मग तुम्ही सांगणार कसं घडवायचं, आम्ही खूप प्रयत्न करतो पण आमची जवळची मैत्रिणच येत नाही हो सेवेमध्ये. जवळच्या लोकांना नंतर सांगा, जवळच्या लोकांना लवकर पटत नाही आपलं पिकतं तिथं विकत नाही. तुम्ही बसमध्ये जाता, तुम्ही भाजीला जाता, तुम्ही मॉलमध्ये जाता, तुम्ही लग्न कार्यात जाता, कुणीतरी आपल्या जवळ येतं, माझ्या घरामध्ये असं आहे, माझ्या घरामध्ये तसं आहे, ताई तुम्ही एकदा तरी आरतीला येऊन बघा, ताई तुम्ही 11 वेळा तरी श्री स्वामी समर्थ म्हणून बघा, नक्की तुमचं चांगलं होईल. आपण जेव्हा हे म्हणतो तेव्हा ते काम महाराज करून घेत असतात, आपण फक्त पोस्टमन असतो, आपण त्यांचं पत्र पोहोचवत असतो. आता आम्हाला काहींचे फोन येतात बघा, मॅडम आम्हाला असं वाटतंय स्वामी सेवेत यावा, तर सेवा म्हणजे काय हो, सेवा कशी करायची हो, आम्हाला जरा सांगता का मॅडम? मग आपण त्यांना सांगितल्यानंतर, ताई आम्हाला 2 दिवसापासून तुमचा चेहरा दिसला, गाडीच्या मागं स्वामींचा फोटो दिसला, इंस्टाला स्क्रॉल करताना स्वामींचेच रील आले, हे काय नेमकं? अहो ताई तुम्हाला स्वामींना सेवेत घ्यायचंय, मग स्वामी फोटोतले तसे बोलणार का? ते आमच्यासारख्याला निमित्त पाठवणार ना, आमच्याकडून बोलून घेणार, म्हणजे आम्ही स्वामी झालो का? काही तर काय करतात माहिती का, इतका मार्ग अवघड करून सांगतात. मग तुम्हाला आहे ना 2 टाइम आरतीला यावं लागेल, आरतीला तुम्ही आलेच पाहिजे, 11 माळी जप केलाच पाहिजे, 3 अध्याय वाचलेच पाहिजे, तुम्ही मांसाहार पूर्ण बंद केलाच पाहिजे, तुम्ही असं केलं. अरे तुम्ही मार्ग सोपा करून सांगा, तुम्हाला समजलेले महाराज सोपे सांगा. पहिलीतल्या विद्यार्थ्याला चौथीचा अभ्यास नका देऊ, आणि तुम्हाला फक्त तिथपर्यंत आणायचं काम आहे. पाय धुवून जेव्हा सेवेकरी आत येतो तेव्हा महाराज ठरवतील ना, मडकं कच्चं आहे का पक्क आहे, याला ठेवायचा, याला घालवायचा, याला काय द्यायचं, हे त्यांचं काम आहे. आपण स्वामी व्हायचं नाहीये. काही तर जुने सेवेकरी एवढी दादागिरी करतात काही केंद्रामध्ये, समजत नाही का? बेल्ट लावला, सॉक्स घालून आले, पाय धुतले नाही का, डोळे वटारणार, आरडाओरडा करणार. याच्या पायी काही लोक केंद्रात यायचे बंद झाले. एवढी दहशत काहींनी केलेली. कारण इतकी दहशत तुम्ही जर नवीन लोकांना करता, इन्सल्ट वाटतो लोकांना. आज मार्केटिंगचा जमाना आहे, सोप्या प्रकारे सांगा तुम्ही. सेवेकरी दादांनी ग्रंथ पण असेच दिले, मागच्या वेळेस पण दिले, ह्या वेळेस पण दिले. मग आम्हाला फुकट ग्रंथ मिळाले, आम्ही इथून न्यायचे, कपाटाच्या वर ठेवून द्यायचे का?
गुरुचरित्र हा ग्रंथ घरात असणं सुद्धा तुमच्या घरात निगेटिव्हिटी राहत नाही. तुम्ही जर गुरुचरित्र नीट जर वाचलं असेल, 53व्या अध्यायामध्ये अवतरणिकामध्ये आपल्याला श्री दत्तगुरूंनी दिलेला उपदेश आहे की कलियुगी अधर्मवृद्धी पावले, म्हणजे कलियुगी माझ्यामुळं लोकांना त्रास होऊ नये, भक्तगण वाढत गेले, श्री गुरु गुप्त रूपाने राहिले. मग त्यांनी आम्हा सगळ्यांना काय ठेवलंय? पुस्तकरूपी गुरुचरित्र. साक्षात श्री गुरु दत्त गुरुदेव दत्तांनी ठेवलेलं हे पुस्तकरूपी गुरुचरित्र आम्हाला प्रसाद म्हणून ठेवलेलं आहे. हे जेव्हा आपण वाचतो तर दत्तप्रभूंची उच्च कोटीची सेवा होत असती, साक्षात आपल्याला अनुभव येत असतात. सदसद विवेक बुद्धी जर ठेवली आपण तर आपल्याला रोज काही ना काही अनुभव येतात. कधीतरी अतिथी देवो भव सांगितले गुरुचरित्रात, मुद्दाम तुम्ही पारायण चालू केलं, इथून दमून भागून गेल्या यज्ञ करून, पाहुणे येणार, स्वयंपाक करावा लागणार, मग तुमची ती सेवा असती, तुमची ती परीक्षा असती. तुम्ही तोंड वाकडं तिकडं करून स्वयंपाक करता तर तुम्ही आनंदाने अतिथी जेवू घालताय, कारण अतिथी देवो भव. मला तर पहिल्याच दिवशी अनुभव आला. गाणगापूरचे शास्त्री माझ्याकडे आले, समोर जाणार होते, समोरचा ऍड्रेस दिला, 10-15 मिनिटं समोरच्या व्यक्तीला उशीर होत होता आणि ते माझ्याकडे आले. त्यांना मी म्हणलं अतिथी देवो भव, तुम्ही तिथं जाण्याऐवजी इथं आले म्हणजे दत्तप्रभूंनी तुम्हाला पाठवलंय. त्यानंतर त्यांचा संध्याकाळी फोन आला, ताई तुमच्या इथं चहा घेतला, तुमच्या इथं आलो, तुमचं गुरुचरित्र नुकतंच वाचून तुम्ही उठलेल्या होत्या. मला आज दिवसभरामध्ये माझे अडलेले पैसे तर आले, पण माझ्या अपेक्षेपेक्षा डबलने पैसे आले. लाखात आकडा होता तो. म्हणजे जे मी पेमेंट 6 महिन्यापूर्वी सोडलेलं होतं पूजा शांतीचं, ते पेमेंट सुद्धा आलंय. हे गुरुचरित्राचे इफेक्ट असतात. सगळे मलाच होतील असे नाही, माझ्या आजूबाजूच्या लोकांनाही त्याचा फायदा होत असतो, कारण गुरुचरित्र वाचणारा भाविकच मुळात भाग्यवान असतो. ओंकार दादांनी तुम्हाला इतकी छान सुविधा उपलब्ध केली. भव्य मंडप आहे, छान सुटसुटीत चौरंग ठेवलेले, जागा छान आहे, दरबार छान केलाय. दादांनी तुम्हाला वाटतं 2-3 महिन्यापासून मला सांगितले ताई तुम्ही मार्गदर्शनला पाहिजे, तर इतकं छान अद्ययावत केंद्रासारखं तुम्हाला करून दिलंय. तर अजून संख्या वाढली पाहिजे. मागच्या वेळेपेक्षा ताईंनी सांगितलं वाढली, 250ची 400 झाली. त्याच्यासाठी तुमच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवा. डबल पर्यंत मी बोललेच होते, तुमची डबलनी संख्या वाढेल. पुढच्या वेळेस मंडपात बसायला जागा नाही राहणार. त्यावेळेस तर हाच संकल्प करा सगळ्यांनी. आणि दादांनी सांगितलं पुढच्या वेळेस तुम्ही समाप्तीला या, कारण मी सांगितलं जेव्हा मी मार्गदर्शनला येईल तर मला पूर्ण मंडप भरलेला असला तर मला छान वाटेल अजून सांगायला. कारण स्त्रियांना जेव्हा मी महिला सक्षमीकरणासाठी काम करते, महाराज करून घेतात, त्यावेळेस 3000 महिलांच्या ग्रुपचं जेव्हा प्रतिनिधित्व करते तर मला वाटत होतं इथं 1000 तरी महिला पाहिजे ऐकायला, कारण युट्यूबला महिला ऐकतात. मी रोज पहिल्या दिवशीपासून प्रत्येक पहिल्या दिवशीचं वाचन 1 ते 9 अध्याय मराठी अर्थ सांगितलाय Rajashree's व्यवसाय मंत्रा या युट्यूब चॅनलला. कारण मला तसं सांगण्यात आलं की ताई आम्ही खूप गुरुचरित्र करतो पण आम्हाला समजत नाही अर्थ, किंवा दरवेळेस आम्हाला वेगळाच अर्थ समजतो. मग त्याचंच वाचन करून 1 ते 9चा मराठी अर्थ, 10 ते 21चा मराठी अर्थ, 22 ते 29 मराठी अर्थ, आजपर्यंतचे 3 व्हिडिओ पडलेले.
3-4 हजार व्ह्यूज येतात ते त्याला. आजचा पण व्हिडिओ मी रेकॉर्ड करूनच इकडे आले, कारण उद्याचं वाचन आपलं 30 ते 35 अध्यायाचं आहे. आपण वाचतोय, किती पारायण केले त्याच्यापेक्षा तुम्ही मनन किती करताय. कृपया फक्त बोट फिरू नका. नाही समजलं घरी जाऊन दुसरा ग्रंथ ठेवा, मराठीतले अर्थ पण वाचा, कारण ते अर्थ वाचणं खूप गरजेचं आहे. गुरुचरित्र जर तुम्हाला समजलं तर जीवन जगण्याचं पूर्ण आयुष्य समजेल तुम्हाला. वेगवेगळे पैलू दिलेले आहेत तिथं, वेगवेगळे पात्र दिलेले आहेत तुम्ही तिथं. तुम्हाला मागच्याही वेळेस विचारलं, आज जर तुम्हाला विचारलं गुरुचरित्रातला बीज अध्याय कुठला, महत्वाचा अध्याय कुठला, कोण सांगतं? येईल सांगता? मागच्या वेळेस सांगून गेले होते मी तुम्हाला. हे बघा, मुळातच गुरु शिष्य परंपरेचा आपला मार्ग आहे. गुरुवाक्य मज कामधेनू. आपली बुद्धी गहाण ठेवायची असती, गुरु सांगेल तेच आपल्याला ऐकायचं असतं. आपण स्वामी चरित्रामध्ये पाहिले, बसप्पा तेलीचा अध्याय कितवा आहे? 15व्या अध्यायामध्ये बसप्पा तेली जेव्हा महाराजांना कंटक शय्येवर पडलेला पाहतो तेव्हा हे कोणीतरी योग्य आहे आणि मला यांच्या बरोबर राहायचं. बसप्पा तेली जेव्हा महाराजांसोबत राहू लागतो तेव्हा घरचे शिव्या देतात, आपल्या घरी 7 जन्माची दारिद्री, तुम्ही परत त्या योग्याच्या संन्यासाच्या मागे फिरता, बायको आणि मुलं, संसारी माणसं तेच बोलणार, तर तुम्ही सगळं घरावर तुळशी पत्र ठेवून फिरता, आपला चरितार्थ कसा चालणार? बघा, महाराजांना जेव्हा तुम्ही मुजरा करता त्यांना माहित असतं कोणाला काय पाहिजे, कोणाला धन पाहिजे, कोणाला आरोग्य पाहिजे, कोणाला शांती पाहिजे, कोणाला सामाजिक प्रतिष्ठा पाहिजे, कोणाला राजकीय यश पाहिजे, कोणाला काय पाहिजे. मुजरा केला त्यांच्याकडे माहिती असतं, फक्त काय द्यायचं हे योग्य वेळ ते ठरवतात. बसप्पा तेली जेव्हा त्यांच्या बरोबर जातो, बसप्पा तेली महाराजांना माहित असतं याला काय द्यायचं, याची दरिद्री मला आठवायची. तर उचलते साप म्हणल्यानंतर सत्य काय सांगतंय? साप उचलल्यानंतर चावणार. गुरुवाक्य काय सांगतंय? उचलते साप. बुद्धी गहाण ठेवून जर साप उचलले नसते तर काय घडलं असतं? तुम्ही आम्ही किंतु परंतु मध्ये जगतो. बसप्पा तेलीने साप उचलल्यानंतर सापाचं काय होतं? सोनं. म्हणजेच आपल्या आयुष्यामध्ये गुरुवाक्य जर आपण ऐकलो तर सोनं होणार आहे. आता 18वा अध्याय आपण घेवड्याच्या वेलाचा काल वाचलाय, बरोबर आहे? 18व्या अध्यायामध्ये काय झालं? दत्तगुरूंना माहित असतं यांचं दारिद्र्य मला दूर करायचंय, पण त्यांची पद्धत वेगळी होती. घेवड्याचा वेल उपटल्यानंतर त्या ब्राह्मणाची पत्नी आणि मुलं काय म्हणतात, तो योगी आला आणि वाटोळ करून गेला आमचं, ज्याच्यावर आमचं उपजीविका होती तो घेवड्याचा वेलच उपटला, भिक्षा मिळाली नाही तर आम्ही शेंगा उकडून खात होतो. पण त्यांच्या बुद्धीला माहितीच नाही घेवड्याच्या मुळाखाली काय आहे वेलाच्या. तिथं जेव्हा कुंभ निघतो, सुवर्ण कुंभ, तेव्हा तेच काय म्हणते, आपण संगमावर दर्शनाला जाऊ, हा योगी पंचगंगेच्या तीरी दर्शनाला जाऊ, हा योगी कुणीतरी महान होता. आमच्या तुमच्या आयुष्यामधलं दारिद्र्य दूर होणार आहे, आम्ही भाग्यवान आहे, पण आम्हाला माहिती नाहीये महाराजांचं नियोजन काय आहे आमच्यासाठी.
ही थोडीशी गफलत होती आपली. तर कृपया उद्यापासून तरी गुरुचरित्र लक्ष देऊन वाचा, अर्थ जाणून घ्या. 30 ते 35 अध्यायामध्ये पतिव्रतेचे धर्म सांगितले. नंतर तुम्हाला 1 ते 30व्या अध्यायामध्ये रुद्राक्ष किंवा शिवलिंगाचं सांगितलंय. मरकट आणि म्हणजे माकड आणि कोंबडा पण रुद्राक्ष धारण केल्याने काय होतं, भद्रसेन राजाचा पुत्र होतो. 30व्या अध्यायामध्ये जेव्हा ती स्त्री तिचं पतीचं प्रेत घेऊन जाते तेव्हा दत्तगुरु तुला अखंड सौभाग्यवती सांगतात. म्हणजे जे तुमच्या पत्रिकेतले पण बदलतात, या मार्गामध्ये आल्यानंतर पत्रिकेतले ग्रह देखील बदलतात. इतकं म्हणजे आपल्याला त्याच्यातून बोध निघत असतो रोज. तुम्ही किती पण गुरुचरित्र करा, प्रत्येक पारायणाच्या वेळेस तुम्हाला वेगळे वेगळे अर्थ निघत जातात, समजण्याच्या बाहेर आहे. जसं वेदांचे अर्थ कोणालाच कळालेले नाही. भारद्वाज ऋषींनी जेव्हा विचारलं की वेद मला शिकायचे दत्तगुरूंना, तेव्हा त्यांनी सांगितलं हे वेद म्हणजे आकलनाच्या बाहेर आहे, तू समजूच शकणार नाही. पर्वता एवढे वेद दाखवले, कोटी सूर्याचं तेज इतकं तेज दाखवलं. त्यावेळेस ऋषी काय म्हणाले, गुरु दत्तगुरु तुम्ही मला जितकं दाखवणार, जितकं ज्ञान देणार तितकंच मी घेणार. तसंच तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये हे होणार, परंतु संयम धरणं गरजेचं आहे. आणि नित्य सेवेकडे येऊ आपण. बरेच सेवेकरी सांगतात, सेवेकऱ्यांचे अनुभव ऐकतो, आम्हालाही सेवेत यावंसं वाटतं, पण महाराज ठरवत नाही तोपर्यंत येऊ शकत नाही, कुणीच येऊ शकत नाही. म्हणजे तुम्ही बसलेले सेवेकरी किती भाग्यवान आहे, सगळ्यांनी स्वतःसाठी टाळ्या वाजवा. कारण या सेवेत येण्यासाठी लाख लोकांची इच्छा असून तुमचे पूर्वकर्माचे भोग पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही इथं येऊ शकत नाही. ज्या दिवशी महाराज तुम्हाला तुमचं गुरुपद घेतात, तुमच्या आयुष्याचे सूत्र त्यांच्या हातात असतात. आपण कठपुतलीच्या बाहुलीप्रमाणे फिरत असतो. आज उठल्यानंतर माझ्याबरोबर काय होणार आहे हे सगळं ते ठरवत असतात. करता आणि करविता तुझे एक नाता, तुझे एक नाता, माझी या ठाई वार्ता मीपणाची नसेची, तुझे एक स्वामीनाथा, माझी या ठाई वार्ता मीपणाची नसेची. सगळं त्यांनी ठरवलेलं असतं. मग जे सेवेत येत नाही ते आपल्याला काय डिवचतात, तुम्ही तर खूप सेवा करता, तुम्ही तर खूप पारायण करता, मग तुमच्या बरोबर असं का झालं, तुमच्या मुलीचं लग्न का नाही जमत, तुमची सून का तुमच्या बरोबर नीट राहत नाही, तुमच्या पतीचं का नाही प्रमोशन होत. मग आपल्याकडे उत्तर काय पाहिजे, खच्चीकरण न करता मी जर सेवेत नसते तर यापेक्षा भयानक माझ्या बरोबर झालं असतं. जे होणार आहे ते महाराजांचं नियोजन आहे, जे होणार आहे ते मला मान्य आहे. कारण ते देऊळबंद चित्रपटातही महाराज सांगतात, आम्ही प्रारब्ध बदलत नाही, पण आम्ही प्रारब्धाचे भोग कमी करत असतो. प्रत्येक मनुष्य जन्माला येताना पाप पुण्याचं गाठोडं सोबत घेऊन येत असतो. दोन मैत्रिणी असेल, एक मैत्रीण रोज केंद्रात येते, एक मैत्रीण केंद्रातच येत नाही, पण तिचं इतकं छान दिसतंय आपल्याला, बऱ्याच वेळा स्वतःला वाटतं की इतके सगळं करून आपण आरतीला येतोय, नैवेद्य घेतोय, पारायणाला बसतोय, माझ्या बरोबरच का होतंय, तिचं तर सगळं व्यवस्थित चाललंय. ते आपल्याला डोळ्याने दिसत असतं, आपल्या बरोबर जे होतं तेव्हा लक्षात घ्या, सेवा मार्गात आल्यानंतर महाराज खूप परीक्षा पाहत असतात, तुमची खूप परीक्षा पाहत असतात. जेव्हा तुमची खूप परीक्षा पाहिली जाते तेव्हा महाराज त्यांच्या प्रती तुमचा विश्वास वाढत असतात. आणि खूप परीक्षा पाहूनही रिझल्ट येत नाही आपल्याला, त्यावेळेस महाराज त्यांच्या प्रती तुमचा विश्वास आणि संयम वाढवत असतात. आणि खूप परीक्षा पाहिली आणि आता मी मार्ग सोडू का काय, मला आरतीला येऊन रिझल्ट भेटत नाही, मी नित्यसेवा करते, मी पारायण करते, मी सगळं करून माझ्या बरोबर काय असं होतं, त्यावेळेस महाराजांचं नियोजन अद्वितीय असतं. तुमच्या आकलनाच्या, तुमच्या इच्छाशक्तीच्या बाहेरचं नियोजन असतं. हे तुमच्या आमच्या बरोबर, माझ्या बरोबर झालं असेल म्हणून आज इथं आपण उभे आहे. कारण आपल्या बरोबर जर चमत्कार झाले नसते तर आपण नमस्कार केला नसता. कारण आज समाजामध्ये जर पाहिलं आपण टेक अँड गिव्ह पॉलिसी, मी इथं येते तर मला काय मिळणार आहे. महाराज एकाही आरतीचं कोणाचं काहीच ठेवत नाही, फक्त योग्य वेळेची वाट पाहत असतात. आपल्याला दमच निघत नाही. मगाशी सांगितलं तसं एक आरतीला आलं तर मला खूप काय मिळालं पाहिजे, पण याच्या आधी तुम्ही काय केलेलं आहे, पूर्वजन्मीचं काय आहे तुमचं? खड्डा जेवढा मोठा खांडलेला असतो तो बुजवायला माती तेवढीच टाकावी लागते. तुम्हाला सेवेची माती जोपर्यंत टाकून तुमचा खड्डा बुजून लेवलला येत नाही तोपर्यंत कसे रिझल्ट येणार? तुम्ही खड्डाच बुजवत नाही आणि तुम्ही अपेक्षा करताय की माझं सगळं चांगलं झालं पाहिजे. आपल्या पत्रिकेनुसार, आपल्या वास्तूनुसार, आपल्या पूर्वकर्मानुसार गोष्टी आपल्या बरोबर घडत असतात. प्रभू रामचंद्रांच्या पत्रिकेनुसार पत्नी सुख नव्हतं. स्वतः प्रभू, स्वतः देव असून श्रीकृष्णांच्या पत्रिकेमध्ये आई वडिलांचं सुख नव्हतं. देवाला चुकलेलं नाही, तुम्ही आम्ही कोणी? मग माझ्या बरोबर असं का घडलं? याच्यापेक्षा हे होणार होतं माझ्याबरोबर, पण मी या सेवेत आले नाही, याची तीव्रता कमी झालेली. कमीत कमी दुःख झेलण्याची ताकद मला या मार्गामधून मिळते. आज जर आपण पाहिलं समाजामध्ये घाबरवलं जातं, तुम्हाला कालसर्पयोग, साडेसती, ज्योतिष्य कमीत कमी 500 1000 फीस घेतात, घाबरून देतात, ही पूजा करा, ती सेवा करा, हा याग करा, शांती करा. आपल्या मार्गामध्ये सगळं विनामूल्य आहे. पण म्हणतात ना, फुकटचं महत्व नाही, फुकटचं डायजेस्ट होत नाही. कारण ना दिंडोरी प्रेरित श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाची सेवेकरी आहोत. कारण आपल्या मार्गामध्ये शासनाने जरी स्त्रियांना 50% आरक्षण दिलं, आपल्या मार्गामध्ये स्त्रियांना 100% आरक्षण दिलेलं आहे. लक्षात घ्या, कुठलीच सेवा स्त्रिया करू शकत नाही असे नाही. अगदी याज्ञिकी असू द्या, होम हवन असू द्या, षोडशोपचार पूजा असू द्या, गुरुचरित्र असू द्या, कुठलीही सेवा परमपूज्य गुरु माऊलींनी, सद्गुरु तेजोनिधी मोरे दादांनी सर्व अधिकार आम्हा स्त्रियांना दिलेले आहे, कारण स्त्रियाच मल्टीटास्किंग करू शकतात हे मोरे दादांनी जाणलेलं होतं. आणि गुरुचरित्र स्त्रियांनी वाचावे का, तर सगळ्यात पहिलं त्यांनी आपल्या घरामध्ये आपल्या पत्नीला वाचावयास सांगितलं. जे काय परिणाम होतील ते माझ्या घरात होतील, तिथून सुरुवात केली. आधी केले मग सांगितले, या उक्तीप्रमाणे मोरेदादांनी आपल्याला या मार्गाची शिकवण दिली. परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्या सामान्य माणसाला कर्मकांडापासून मुक्ती देण्यासाठी हे 18 विभागामध्ये जे कार्य करण्यास सांगितलेलं आहे, कुठल्या तरी एका विभागात जरी आपण कार्य केलं तर आपली सेवा परमोच्च कोटीची होत असती. कारण स्वतःपुरती सेवा सगळे सेवेकरी करत असतात. आपण संसारी माणसं आहोत. आपण केंद्रात येताना महाराजांना मुजरा करताना काही ना काही मनात घेऊन येत असतो. एकदा आपण आरतीला आलो काय महाराजांवर हक्क गाजवायला लागतो. महाराजांना आपण विनंतीऐवजी आज्ञा करायला लागतो. महाराज अमुक अमुक माझं काम आहे, झालंच पाहिजे, नाही झालं तर मी केंद्रात आरतीला येणार नाही. आणि आपण एक प्रकारची दादागिरी करायला लागतो. केंद्र आपण मठ मंदिर म्हणत नाही, केंद्र म्हणतो. केंद्र म्हणजे आधाराची भिंत, विश्वासाचा पाया, इथे मिळते सर्वांना गुरुमाऊलींची माया. केंद्र म्हणजे केंद्रबिंदूच्या भोवती आपण सर्व सेवेकरी असतो आणि आपल्याला आपल्या जीवनाची विस्कटलेली घडी बसवण्याचं ठिकाण म्हणजे केंद्र. आपल्या भरकटलेल्या आयुष्याला दिशा देणारं ठिकाण म्हणजे केंद्र. जेव्हा कुठलेच मार्ग दिसत नाही तेव्हा फक्त आणि फक्त आपल्याला केंद्राचा मार्गच वाचू शकतो. तारक मंत्रामध्ये आपण पाहिलेलं आहे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळा त्यांचा. कारण आपल्याला माहिती आहे स्वतःला, आपल्याला आयुष्यामध्ये आपण सेवेत आल्यापासून महाराजांनी कुठल्या कुठल्या संकटातून वाचवलंय. ज्या काही गोष्टी जगाला माहिती नाही, फक्त आपल्याला मनाला आणि महाराजांना माहिती असतात. पण आपला मनुष्य देहाप्रमाणे आपल्या मनासारखं व्हावं हा अट्टहास असतो आपला. म्हणून इथून पुढे आपण सेवेकरी आहोत, आपला महाराजांवर हक्क आहे, अधिकार नाही म्हणता येणार. आपलं कुठलंही काम असू द्या, नारळ खडी साखर ठेवून आपण विनंती करू शकतो, पण आपण आज्ञा नाही करू शकत. परब्रह्माला आज्ञा करण्या इतके आपण मोठे नाही, कारण त्यांच्या इच्छेशिवाय पानही हलू शकत नाही. मागच्याही वेळेस मी सांगितलं, तळेगावची यशवंतनगरची लोकसंख्या इतकीच आहे का? मुळीच नाही. कारण इथं आत येणारा बसणारा सेवेकरीच मुळात भाग्यवान असतो. महाराजांच्या इच्छेशिवाय तिथून मंडपाच्या आतही तुम्ही येऊ शकत नाही. कित्येक लोक रस्त्याने जाताना पाहतात, पारायणाची पाटी पाहतात, महाराजांचा फोटो पाहतात, आम्हाला जायचंय एकदा. तुम्हा आम्हा सर्वांपर्यंत हे ज्ञान पोहोचवणारे तेजोनिधी सद्गुरू परमपूज्य मोरे दादा आणि आम्हा सर्व सेवेकऱ्यांच्या हृदय मंदिरात विराजमान झालेले त्र्यंबकेश्वरचे पीठाधीश परमपूज्य गुरुमाऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन. दरबारातील उपस्थित भाविक सेवेकरी बंधू भगिनींना विनम्र अभिवादन. आज आपल्या दत्त जयंती गुरुचरित्र सप्ताहाचा तिसरा दिवस, तिसऱ्या दिवसाचं वाचन पूर्ण झालंय. गुरुचरित्र या वेदतुल्य ग्रंथाचं पठण करताना गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे आणि या 7 दिवसामध्ये प्रत्येकाला काही ना काही अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. 7 दिवसात आला नाही तर नंतर नक्कीच अनुभव येणार, कारण गुरुचरित्र वाचणारा सेवेकरीच मुळात भाग्यवान असतो. कारण गुरुचरित्र वाचण्यासाठी महाराजांच्या इच्छेशिवाय तुम्ही वाचूच शकत नाही. कारण या मार्गामध्ये येणं सोपं, जाणं त्याहून सोपं आणि टिकणं कठीण असा हा मार्ग आहे. नुकतीच आपल्या सेवा केंद्रामध्ये नैवेद्य आरती स्वरूपात सेवा झालेली आहे आणि दिवसभरामध्ये सकाळच्या वाचनानंतर वेगवेगळे यज्ञ, याग, वेगवेगळ्या सेवा सप्ताह काळामध्ये केल्या जातात. बऱ्याच सेवेकरांची इच्छा असते, त्यांचे असे दोष जाऊ द्या इथून आरतीला उभं केल्यानंतर तुम्हाला पुण्य भेटेल त्याचं. आणि आपण जेव्हा खूप सेवेकरी घडवतो ना, तो पण गर्व नको. आपल्या मार्गात गर्व चालत नाही. बादली जेव्हा आपण विहिरीमध्ये टाकतो पाणी काढण्यासाठी, बादली जोपर्यंत झुकत नाही तोपर्यंत ती भरत नाही. येतंय लक्षात? असे बरेच पैलू आपण या मार्गदर्शनामधून करण्याचा प्रयत्न केला. तर ऐकणं बोलण्यासारखं खूप असतं, पण कुठल्याही वक्त्याची किंवा कुठल्याही मार्गदर्शन करणाऱ्या व्यक्तीची अर्धा तासपर्यंत समोरचे नीट ऐकतात, नंतर तुमचे मानाजीराव भटकतात. मग टाळ्या दोन प्रकारे वाजतात, एक चांगलं बोलण्यासाठी आणि एक बोलणाऱ्याला खाली बसवण्यासाठी. किंवा माझाच माईक माझाच ऐक केलं, ओंकार दादाला आणि या दादांना सांगतील ताईंना पुढच्या वेळेस चिठ्ठी द्या किंवा घेऊ नका, अशी वेळ मी कधीच येऊन देत नाही. त्याच्यामुळं ज्यांना कोणाला वाटतंय की अजून मला सेवेबद्दल माहिती पाहिजे, मला युट्यूबला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, इन्स्टाला विचारा. गुरुचरित्राचे अध्यायाचे अर्थ सांगितलेले Rajashree's व्यवसाय मंत्राला दादाला मी लिंक पाठवून, कृपया अर्थ जाणून घ्या. मग मी तुमची पुढच्या वेळेस उजळणी घेईल कोणत्या अध्यायात काय, मला छान वाटेल. मग तुम्ही बोटवर करून मला सांगा मग 40व्या अध्यायात काय, वांजश्रीला पुत्रप्राप्ती कुठल्या अध्यायात होती, मग त्रिविक्रम भारतीला वेदज्ञान, मग नृसिंह सरस्वती दत्तगुरु हे कसं कळतं, किंवा गर्व झालेला.